नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासकृष्ट बोगले थामु तालुका था परवे पर एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय जर पाऊस हा पाऊस सुरू आहे पण सर्व दूरचा पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्व दूर पडणारा नाही भात बदलत पडणार आहे आज या तालुक्यावर आज या गावापर्यंत उद्या दुसऱ्या गावात पडल म्हणून हे अंदाज करायचं राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा म्हणजे चांगला जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक मध्ये ह्या सोळा ते बावीस मधला जरा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी ओढेन नाले वाहते कुठे मुसळधार पडल वारा अतिवृष्टी देखील होईल म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या पडणार नाही म्हणून ही सगळे अंदाज लक्षात घ्या राज्यामध्ये तुम्हाला एक माहिती असून सांगतो की उन्हाळ्यामध्ये एक मी अंदाज दिला होता की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडणार यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या दरवर्षीची ही कायमची तारीख लक्षात घ्या दरवर्षी <�र्यों> संपूर्ण राज्याची पेरणी सत्तावीस अठ्ठावीस जूनला सुरू होईल म्हणजे ही लक्षात घ्यायचं तुम्हाला एक असं म्हणून सांगतो की हे कायमचं लक्षात घ्या दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडणार आणि तुमची पेरणी होणार